कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काळा बापाच बापाच हिरवं रान, काळा माईन माईन पिकवलं सोनं. काळा बापाच बापाच हिरवं रान, काळा माईन माईन पिकवलं सोनं. पण त्यांच्या घामाचा भाव लई सस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कविता संपलेली नाही, मी मुद्दाम थांबलो. मी कविता म्हणायला सुरुवात केली आणि तुम्ही टाळ्या वाजवायला सुरुवात केली. तुम्हाला टाळ्या वाजवा म्हटलं होतं काय? म्हटलं होतं का टाळ्या वाजवा? मग का वाजवल्या टाळ्या? का वाजवल्या टाळ्या? कविता आवडली म्हणून? चाल आवडली म्हणून? म्हणजे मला आनंदच वाटला रे. पण मी तुम्हाला विचारायलो की तुम्हाला टाळ्या वाजवा म्हटलं नाही तरी तुम्ही टाळ्या वाजवल्या. अरे, मुंबईला एका श्रीमंत मुलांच्या शाळेमध्ये मी ही कविता म्हणायला गेलो तेव्हा तिथल्या मुलांनी तुमच्यासारख्या उत्स्फूर्तपणे टाळ्या नाही वाजवल्या, तिथली मुलं हसायला लागली. किती श्रीमंत मुलांची शाळा होती ती? तर 15 वर्षापूर्वी मी त्या शाळेत गेलो तेव्हा तिथल्या शाळेतल्या पहिलीच्या वर्गाची फीस होती 1 लाख रुपये आणि मॅट्रिकच्या वर्गाची फीस होती 10 लाख रुपये. 15 वर्षापूर्वी. आज किती फीस आहे माहित नाही. ती शाळा काय तुमच्या संस्था चालकांनी जशी गोरगरिबांच्या मुलांसाठी काढली ही शाळा अभिनव, तशी शाळा होती का? या देशातल्या सगळ्यात श्रीमंत उद्योगपतीनं काढलेली सगळ्यात श्रीमंत लोकांच्या मुलांसाठीची ती शाळा होती. मग इतक्या श्रीमंत मुलांच्या शाळेमध्ये माझ्यासारख्या फाटक्या शेतकऱ्यांवर कविता लिहिणाऱ्या कवीला कशाला बोलावलं असेल बरं? त्याचं कारण होतं. कारण त्या वर्षी अनिल, त्यांचे मुख्याध्यापक जे होते त्यांचं नाव होतं सावंत. ते कोकणातून आलेले, शेतकरी कुटुंबातून आलेले. त्यांच्या असं लक्षात आलं की या श्रीमंत मुलांना सामाजिक जाणीवा नावाची गोष्टच नाही. त्याच्यामुळं त्यांनी त्या वर्षीच्या गॅदरिंगची थीम ठरवली शेतकरी. आणि त्या शेतकरी या थीम भोवती सगळे कार्यक्रम बसवले. परिसंवाद त्याच्यावर, वक्तृत्व स्पर्धा त्याच्यावर, नृत्य स्पर्धा शेतकरी गीतांवर. आणि मग पाहुणा कोण बोलवायचा? तर तेव्हा नारायण सुर्वे जिवंत होते. सावंत सरांनी नारायण सुर्वेंना विचारलं की सर, आम्हाला कवी पाहुणा बोलवायचा आहे आणि शेतकरी ही आमची थीम.